Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट येथील तालुका कृषी अधिकारी सचिन सुतार यांच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त हिंगणघाट येथील कृषी विभागाचे क्षेत्रीय व कार्यालयीन कर्मचारी यांनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय Wardha समोर धरणे आंदोलन करून त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे.
हिंगणघाट तालुका कृषी अधिकारी सचिन सुतार हे मागील एक वर्षापासून तालुका कृषी अधिकारी पदावर कार्यरत आहे. तेव्हापासून शेतकऱ्याची अनुदानच्या फाईल अडवून पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. तसेच तपासणी अधिकारी यांना सुद्धा पैशाची मागणी करतात. तसेच आढावा सभेत कर्मचारी यांना अपमानास्पद व अव्वाज भाषेचा वापर करीत असतात. गोपनीय अहवाल खराब करून 4-5 कर्मचारी यांना निलंबित करू असे धमकावण्यात येते. तसेच 4 कर्मचारी यांना हाताशी घेऊन इतर कर्मचाऱ्यांवर दबाव आणण्यात येतो. या सर्व त्रासाला कंटाळून सर्व कर्मचारी यांनी लेखी तक्रार कृषी सचिव, कृषी आयुक्त, विभागीय कृषी सहसंचालक Nagpur, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी Wardha, उपविभागीय कृषी अधिकारी हिंगणघाट यांच्याकडे केली असून या आंदोलनात कृषी पर्यवेक्षक संघटना, कृषी विभाग लिपिक सर्ववर्गीय संघटना मिळून कृषी विभाग कर्मचारी समन्वय समिती Wardha स्थापन करून आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार केला आहे. याबाबत कृषी अधिकारी हिंगणघाट सुतार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही.
कर्मचारी एकजुटीचा
ऐसी मनमानी नहीं चलेगी, ऐसी मनमानी
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सहाय्यक खानगाव. आज आम्ही इथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय Wardha यांच्यासमोर तालुका कृषी अधिकारी हिंगणघाट श्री सुतार साहेब यांच्या मनमानी कारभाराचा विरोध करण्याकरिता आणि त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता कृषी विभागाचं लक्ष वेधण्याकरिता आम्ही आज इथे एकत्र आलेलो आहोत, धरणे आंदोलन करत आहोत.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे यांची रिपोर्ट, Wardha.